छत्रपती शिवाजी महाराज हे नुसते छत्रपती नसून कुळवाडी कुळभूषण बहुजन प्रतिपालक छत्रपती शिवाजी महाराज आहेत. छत्रपती शिवाजी महाराज ह्या 18 पगड जातीचे आणि 12 बलुतेदारांच्या सगळ्या समाजाचं नेतृत्व करणारे म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. छत्रपती शिवाजी महाराजांच्या संपूर्ण सैन्य, जे काही सैन्य होतं, जे काही मावळे होते, छत्रपती शिवाजी महाराज आज जर जिवंत आहे, आज जे काही ओळखले जातात तर त्या मावळ्यांमुळे, म्हणजे 12 मावळातील मावळे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांसाठी जीव देणारे मावळे हेच स्वराज्याचे किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या क्रांतीचं एक पर्व आहे. म्हणजे भोरवेल्ला मुळशी असेल किंवा छत्रपती शिवाजी महाराजांचं जे जिथं जिथं शिवकार्य घडलेलं आहे, जिथं जिथं छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची निर्मिती केली, त्या प्रत्येक ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचा अंश आपल्याला पाहायला मिळतो. म्हणजे आम्हाला अभिमान आहे की जरी छत्रपती शिवाजी महाराज पश्चिम महाराष्ट्रामध्ये वावरले गेले, परंतु आजही संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे देशामध्ये, जगामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या कार्याचा गौरव होतो. आज आमच्यासारख्या तरुणांना छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र हे भारतीय राज्यघटनेला ज्या प्रमाणे देश मानतो त्या भारतीय राज्यघटनेला प्रमाण मानून छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवचरित्र संपूर्ण तरुणांना एक प्रेरणादायी म्हणून ओळखलं जातं. कारण आजचा तरुण जर महिलांचं संरक्षण करायचं असेल, जर एखाद्या आर्मर दलाची निर्मिती करायची असेल, कुठला एखादा अंगरक्षक जर आपल्याला हे करायचं असेल, तर त्याची पाळंमुळं हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील स्वराज्याशी निगडीत आहे. म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं शिवचरित्र समाजापर्यंत येण्याची गरज आहे. म्हणजे या स्वराज्य हिरे या संकल्पनेतून छत्रपती शिवाजी महाराजांच्या इतिहासाचं पुनर्लेखन झालं पाहिजे. तो सत्य इतिहास, छत्रपती शिवाजी महाराजांनी फक्त मुसलमानांना मारलं किंवा शाहिस्तेखानाची बोटं छाटली एवढ्यापुरता सीमित न राहता छत्रपती शिवाजी महाराजांचं सर्व धर्मसमभावाची जी काही संकल्पना आहे, शेतकऱ्यांसाठीची जी काही त्यांची भावना आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळी जी काही पेन्शन योजना असेल, शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू न देण्याची त्यांची जी काही स्वराज्याप्रतीची जी भावना होती, ती भावना समाजापर्यंत येण्याची गरज आहे. प्रत्येक समाजाला, तो कुठल्या जातीचा असू द्या किंवा कुठल्या धर्माचा असू द्या, छत्रपती शिवाजी महाराजांचं खरं शिवकार्य, खरं शिवचरित्र जर समाजापर्यंत आलं तर या देशामध्ये.